नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आहोत दोडक्याच्या प्लॉटमध्ये. या ठिकाणी आपण बघू शकता, तर फ्लावरिंग स्टेजमध्ये आहे. हार्वेस्टिंग पण पाच सहा हार्वेस्टिंग झालेले आहेत. आणि आपल्याला या ठिकाणी आता हे बघा, पानांवरती अशी समस्या जाणवत आहे की जुन्या पानांवरती आपल्याला मॅग्नेशियमची डिफिशियन्सी दिसत आहे. त्याचबरोबर हे पान मी तोडून दाखवतो तुम्हाला. याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी बॅक साईडला पानाच्या असे व्हाईट स्पॉट दिसत आहेत. तर हे काय आहे मित्रांनो, याला आपण भुरी बोलतो, पावडरी मिल्ड्यू. तर ही भुरी खूप नुकसान आपल्या पिकाला पोचवते. याच्यामुळं मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान होतं, आपल्या उत्पादनात घट होते. तर याच्यावरती काय उपाययोजना करायची आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर चला तर मग शेतकरी मित्रांनो, याच्यावरती आपण काय उत्पादनं वापरायचे आहे हे दाखवतो. या ठिकाणी आपण नागार्जुनाचं Index आणि एम पंचेचाळीस वापरायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण दुसरं संचार फोर्टी आणि Tata Taqat हे बुरशीनाशक देखील वापरू शकता. एकदम सुंदर कॉम्बिनेशन आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी बी एस एफ कंपनीचं Merion हे एकदम जबरदस्त प्रोडक्ट आहे. त्याचबरोबर सिजेंटाचं ॲमिस्टार टॉप याचे देखील सुंदर रिझल्ट आहेत. आणि त्याचबरोबर बी एस एफचं Acricio हे पण एक खूप छान बुरशीनाशक आहे. असे बुरशीनाशक वापरून आपण आपली भुरी कंट्रोलमध्ये आणू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती उपयुक्त ठरेल. आणि Krushidut Mangesh Gade या शेतकरी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.